नमस्कार, स्वागत आहे मराठवाडा नेताच्या आजच्या विशेष भागात. आज आपण औसा शहराच्या राजकारणाचा केवळ वेध घेणार नाही, तर सत्ता आणि अहंकाराच्या ढोंगाचा बुरखा फाडणार आहोत. आमदार अभिमन्यू पवार साहेब, आपण स्वतःला मिनी सीएम म्हणवता, आपण विधानसभेत प्रतिनिधित्व करता. मग माझा थेट सवाल आहे, नगर परिषदेच्या स्थानिक निवडणुकीसाठी तुम्हाला Devendra Fadnavis यांची मदत का घ्यावी लागते आहे? आम्ही समजू शकतो फडणवीस साहेब जीवाचं रान करून प्रत्येक ठिकाणी जात आहेत, पण व्हिडिओ, आमचा प्रश्न आहे, व्हिडिओ का बनवावा लागला? तुम्हाला पराभवाची चाहूल लागली आहे का? तुम्ही औसेकरांना सांगता मी मोठा नेता आहे, पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा तुम्हाला आम्ही तुमच्या सोबत आहोत असा व्हिडिओ Devendra Fadnavis यांच्याकडून मागवावा लागतो. आमदार साहेब, हातच्या काकणाला आरसा कशाला लागतो? तुमचा मिनी सीएमचा अहंकार या एका व्हिडिओने जमिनीवर आणला आहे. हा तुमचा नैतिक पराभव नाही तर काय आहे? दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिण्याची वेळ तुमच्यावर का आली? चला आता तुमच्या असंवेदनशील भूमिकेचा पंचनामा करूया. संपूर्ण जगात कोरोनाचा हाहाकार माजला होता, मतदारसंघातील लोक मरत होते, तेव्हा तुम्ही कुठे होतात? अफसर शेख तेव्हा औसेकरांच्या सेवेसाठी हजर होते. 5000हून अधिक नागरिकांपर्यंत अन्न औषधांनी जीव वाचवण्याचा काढा पोहोचवला. आमदार साहेब, तेव्हा तुम्ही कुठे होतात? बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी दाखवणारे तुम्ही जनतेला वाऱ्यावर सोडून पुण्यातल्या तुमच्या घरात जाऊन राहिलात. जनतेला वाऱ्यावर सोडणं तुम्हाला शोभतं का? सांगा आमदार साहेब. तुम्ही आणि तुमचा पक्ष फक्त निवडणुकीतच सर्वसमावेशकता जपतो, पण इकडे ईद असो वा दिवाळी, अफसर शेख यांनी कधीही मतभेद भेदभाव न करता गोरगरिबांना फराळाचे वाटप केले, शुरकुंब्याचे वाटप केले. तुमचे VIP culture अशा गरजूपर्यंत कधी पोहोचले का? तुम्ही कधीतरी गरिबांसाठी खऱ्या अर्थाने काम केले आहे का? की तुम्हाला फक्त गोरगरीब जनतेची आठवण निवडणुकीपुरती येते? सांगा आमदार साहेब, उद्घाटन झालेली 14 सार्वजनिक शौचालय मुताऱ्या अजूनही वापरासाठी खुली का नाहीत?
तुमच्याच पक्षातील लोक औसेकर म्हणतात कंत्राटदाराला पैसे मिळाले नाहीत. आमदार साहेब, लोकांना सुविधा नाही, पण उद्घाटनाचा हव्यास मात्र पूर्ण करून घेतला. श्री छत्रपती शिवेंद्र राजे यांच्या हस्ते आपण उद्घाटन केले होते, आठवतंय का? उंटावरून शेळ्या वळवण्याचा हा प्रकार तुम्ही केला, हे जनतेला पटलं नाही. तुमची कामे, तुम्ही आणलेल्या निधीचे आकडे फक्त कागदावर असतात हो, जनतेला त्यातून काहीच मिळत नाही. तुम्ही अफसर शेख यांच्यावर तलावाच्या सुशोभीकरणावरून टीका करता, पण हे सोयीनुसार विसरता की 2021 पासून नगर परिषदेचा कारभार प्रशासनामार्फत कोण चालवत आहे. त्यामुळे अफसर शेख यांच्यावर टीका करण्याऐवजी तुम्ही आत्मचिंतन करायला हवं. आमदार साहेब, कारभार तुमचा आणि टीका दुसऱ्यावर, हे न कळायला औसा शहरातील काही दुधखुळी नाही. आता येऊया तुमच्या कागदोपत्री 500 कोटी, होय 500 कोटीच्या कामावर. औसेकर आता विकासाचा हिशोब विचारत आहेत. तुम्ही 500 कोटीची कामे केल्याचा दावा करता, पण सत्य परिस्थिती काय आहे? पोकळ वाशाचा आवाज जसा मोठा असतो अशी त्या कामाची अवस्था आहे. तुमचा 500 कोटीचा दावा म्हणजे बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात. शहरामध्ये नवीन बस स्थानक बांधल्याचा दावा तुम्ही करता, परंतु यामुळे खरंच औसेकरांची सोय झाली आहे का, की गैरसोय झाली आहे? कारण याआधी हनुमान मंदिरापर्यंत उमरगा असो, सोलापूर असो जाणाऱ्या बसेस यायच्या, परंतु त्या बसेस आता नवीन बस स्थानकातूनच थांबत आहेत. तिथून पुन्हा घरी जाण्याचा खर्च नागरिकांच्या माथ्यावर तुम्ही मारला आहे. मग सांगा आमदार साहेब, जनतेच्या वाढलेल्या खर्चाचा हिशोब कोण देणार? आता सर्वात महत्वाचा आणि गंभीर प्रश्न, कान देऊन ऐका आमदार साहेब. तुमच्या काही सहकार्यांचे हितसंबंध जाणीवपूर्वक काही मतावर डोळा ठेवून जपण्यासाठी तुम्ही उड्डाणपुलाला विरोध केला. या स्वार्थापायी एका वर्षात, होय एका वर्षात 32 निष्पाप नागरिकांनी अपघातात जीव गमावला.
आता तुम्ही उड्डाणपुला पाठिंबा देता, परंतु घोडं पळून गेल्यावर वेस बंद करणं याला काय अर्थ आहे? जनतेचा रोष पाहिल्यावर तुम्ही भूमिका बदलली, पण या 32 बळीचे पाप तुमच्या माथ्यावर नाही का? तुम्ही औसेकरांची माफी मागायला हवी. सीसीटीव्ही लावून तुम्ही स्वतःचे घर सुरक्षित केले. चड्डी बनियन गँग तुमच्या घरातील सीसीटीव्ही मुळे पकडली गेली, परंतु औसा शहरामध्ये सीसीटीव्ही लावण्याचे वचन तुम्ही दिले होते. कधी 4 कोटी, कधी 5 कोटी, कधी 6 कोटी, लागेल तेवढे कोटी मंजूर आहेत, पडवून आहेत, असा दावाही तुम्ही केला होता. शहरात सीसीटीव्ही लावले नाही, पण स्वतःच्या घरी मात्र लावले. तुम्ही तर माझं घर माझी जिम्मेदारी या म्हणीनुसार वागला. तुमचे घर सुरक्षित, पण संपूर्ण औसा आणि औसेकर चोराच्या भरोशावर, हे तुम्ही योग्य केलं नाही. तुम्ही शहरातील अतिक्रमण काढली, चांगली गोष्ट आहे, पण त्यांना दिलेलं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्याचं वचन पूर्ण केलं नाही. गरिबांच्या पोटावर पाय देऊन तुम्ही कोणा ते पुण्य कमवले आमदार साहेब? गरिबाचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. आमदार साहेब, राजकारण फक्त खुर्चीसाठी नसतं, ते बांधिलकीसाठी असतं. तुम्ही किरण आप्पा उटगे, सुनील आप्पा उटगे, सदानंद आप्पा शेटे, कल्पनाताई डांगे या सर्व निष्ठावंतांना सोयीनुसार वापरलं का? कारण ते तुमच्या शब्दाबाहेर नाहीत. एखाद्याच्या निष्ठेचा असा गैरफायदा घ्यायचा नसतो. त्याच्याऐवजी आयत्या वेळी काँग्रेसमधून आलेल्यांना तुम्ही उमेदवारी दिली. ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांनाच तुम्ही विसरलात. घरचा भेदी कोण हे आता संघालाही कळून चुकलं आहे. संघाच्या काठीला आवाज नसतो बर का आमदार साहेब. मराठा समाज एवढं मोठं संख्याबळ असताना अफसर शेख यांनी 4 उमेदवार दिले आणि तुम्ही फक्त एक, तोही उमेदवार विजयाची शाश्वती नसलेल्या ठिकाणी उभा केला. हा मराठा समाजावरचा अन्याय नाही का? मराठा समाजासारख्या स्वाभिमानी समाजाला तुम्ही गृहीत धरला आहे का आमदार साहेब?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर या महापुरुषांच्या स्मारकाची घोषणा तुम्ही केली, पण ती स्मारके आजही कागदावरच आहेत. तुम्ही फक्त गाजावाजा केला, पण पदरात काय पडले? नुसती वचने. होय, नुसती वचने. तुम्ही महापुरुषांच्या विचाराची राख रांगोळी केली. औसा शहरात एक नवीन कमान उभारू, त्या कमानीला तुम्ही महात्मा बसवेश्वरांचे नाव देणार होता. इथेही तुम्ही लिंगायत समाजाच्या भावनेशी खेळलात. आमदार साहेब, औसा शहरातील जनता सुसंस्कृत आहे, पण अहंकाराला उत्तर मात्र मतपेटीतूनच देते बर का. तुमचा मिनी सीएमचा अहंकार, निष्ठावंतावरील अन्याय, विकासाच्या नावाखाली केलेली फसवणूक आणि जातीयवादी आणि धर्मांध वक्तव्ये, सर्व गोष्टींनी तुम्हाला या निवडणुकीत धडा शिकवला जाणार आहे. Devendra Fadnavis यांच्या व्हिडिओवर अवलंबून राहणे हा तुमचा नैतिक पराभव आहे आणि आता मताच्या रूपाने हा पराभव होणार आहे, असं एकंदरीत सध्याचं चित्र आहे. या उलट अफसर शेख यांनी कोरोना काळात केलेली मदत, मराठा भवन उभारणी आणि सर्वसमावेशकतेचा जो आदर्श घालून दिला, त्याला औसा शहरातील जनतेपा पाठिंबा नक्कीच देणार आहे. जेव्हा तेव्हा तुम्ही कुठे होतात या एका प्रश्नाने तुम्ही खुर्ची डळमळीत झाली आहे. औसा शहरातील नागरिकांनो, हा निकाल केवळ नगराध्यक्ष कोण होणार हे ठरवणार नाही, तर हे तुमच्या स्वाभिमानाचे प्रतीक असणार आहे. तुम्ही अहंकाराला निवडणार आहात की साधेपणाला? तुम्ही हे लक्षात ठेवा, सोनाराचे 100 घाव आणि लोहाराचा एकच असतो. अफसर शेख यांच्या सेवेचा एक घाव अहंकाराच्या 100 दाव्यावर भारी पडणार आहे. अशा रोखठोक बातम्यासाठी पाहत रहा Marathwada Neta. धन्यवाद.